बंदर कोणचा हाय? ही गोदी कोणची हाय? मग यावं आता सत्ता कोणची रे?
साहेब आलेला तो भाषण केला, मी आहे तपशील, तुम्ही काय टेन्शन घेऊ नको. मग अजून काय आपल्याला लेटरच नाही त्यांचा.
100% 200% यश मिळवलं.
असेल ते आपण करू, त्याला यांगे येऊ दे, हिसाब देऊ दे आणि बिनधास्त राजीनामा देऊ दे. हाय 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 हाय.
पक्ष बदलाचा हाय काय? सगळी हो बोला, एके जुटीत बोला सगळी. हो. पक्ष बदलाचा का नाही?
बदलाचा.
आणि एकूच पक्षाचा टेबल मांडायचा आणि रॅली प्रत्येक पक्षाची रॅली आपल्या गावात येवाची नाही, फक्त आपल्या पक्षाची.
निवला.
बॅनर लिवाचा.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
साथ तुम्ही घेवायची आता.
जी नावं असतील त्यांचीच कागदपत्र घेतली जातील, बरोबर नाही? बोलाल, धरती माझी नाही घेतली, धरतीची आस जरी नाही आली तरी धरतीची आस जाऊ ना, बरोबर नाही? ती येईल चौकीचा. आणि मग कोण नाकीन येऊन बोलून दे, कोण कामावर जाते ती येऊन बोलू दे का आमचा का नाही मीटिंगला हजर नाही मगून त्यांचा नाही, कारण आम्ही सगळे मीटिंगच्या याद्या ठेवलेल्या आहेत.
आम्ही सगळ्या कधी कधी मीटिंगला बायका जमतात, किती किती नाही काही नाही, सगळं अकाउंट आहे. हो.
आणि
आणि पहिली लिस्ट हीच घेतली जाईल. बायका नाही वाटत आहे, पहिली लिस्ट घेतली जाईल. तुम्हाला नाही घेतली म्हणून तुम्हाला नाही घेतली, तसं काही नाही. तयाजीचं नाव असेल तिने देऊन जायचा. बायका काय करतात? नाव देतात आणि मग पलाटात.
त्यांचे आपलं खर्च झालं 12,678 कनाला झालं ते सांगा. ते यासाठी आपण आपली कमिटी बनवली, त्याचा लेटर पॅड बनवलाय, त्याचं 200 रुपये खपलं आणि उतार 40 रुपये झालाय. रिक्षाचा खाली एकदाच आम्ही गेलो, त्यांचा 40 झालाय. बाकीचा आम्ही पेट्रोल खपलं ते जाऊ दे, जाऊ दे गेला. आणि लिफाफा जे घेतला त्याचं 10 रुपये झालं. आणि काय नाश्ता जो आपण चालू.
त्याचं झालं 1573 रुपये आणि फुलांचं गुच्छ त्याचं झालं 1000 रुपये. म्हणजे हा देवाला नारळ बिरळ सगळं डिस्कस केलं ते एक एक जण उभा या आणि मध्ये ते उभा आणि सांगा. एक जण या आणि सांगा. एकेला झालं का दुसरा या. नाही, नाही, जाग्यावर येऊन सांगा.
मी आहे, मी दर मिटिंगला आहे. तो बाहेर होतो ते माझा बीज का त्यांना मी सांगू? तुम्ही आला फोन करून मी कसा म्हणजे फोन काय करते त्याला म्हणायचं ना, तुझा काय संबंध नाही.
एका सांगतोय आमचा फोन उचलीत नाही नाही मग त्यांना
मी कसा बोलू, मी काय बोलू, मी माझा तर वाटलं हाजीर आहे. मी बीजे कोणता फोन करे गेला काय केला
आता हे बोलली
मोठी मीटिंग लावा एक जनरल डायरेक्ट. अरे ती कोणाबद्दल हाय सांगता आयु
कोणाच्या पुलाबाबत कोणची भांडणं नाही, काय नाही.
काय नाही, पैशाचा हिशोब नाही, काय नाही.
गणेश, मी काय बोलतोय, सगळ्यांच्या आता ग्रामस्थ मंडळी तुमच्या नवीन नवीन
नवीन
सगळं तुम्हाला आता मी काय सांगू? अरे गावकीच आहे, पण आपण जाऊ सगळं. तुमच्या नाही तर करा काय? कोणाकडे नाही केलं? तुम्ही घेतलं ते मी काय? ते बीजे कोणता मला सांगू? ते बीजे कोणता मी जिम्मेदारी घेत नाही. अरे तुम्ही दिलं मी आहे नाही. अरे मी आहे सगळ्यांना आरा. मना करा बोलता तुम्ही सगळ्यांना आरा. तुमचा तुम्ही बघ शिवनी मना मना बोलायला शिव पण हे धरती आपल्याला त्यांची लेणं देणं नाही ना काय मग बरं झालं, मग आपण काय
हे ना मग तो आता काय बोलला बोलली तो
नाही.
नाही, तू काय बोलत होता कोणची लेणं देणं नाही. हा, बरोबर.
हा.
मग काल का बोललास नागपूरची मीटिंग लावा पैशावरची?
अरे मग पैसे पुला तरी, अरे पण तेव्हा आणि ते आणायचा का जपतोय?
आता तू त्यांना करत तू नाही सांगतोय त्यांना ये म्हणून.
अरे गरज कधी ते कसं देतील आपल्याला काय करून काय जपतोय?
कसं कसं नाही जाऊ मग डिसिजनासाठी तुम्हाला ते येतोच नाही.
मग या डिसिजन, या डिसिजन तुम्ही या, मग मी ना हारा, मग त्यांना हारा, मी आलो मग ते मी नाही आलो तर मी त्यांना हारा ना.
मग तुला हरा नाही बोलत मी, बोललास आम्हाला तर तुला उत्तर दिला आम्ही.
मग मी तुम्ही हाराणी करा काय करायचं आहे ते, तुम्ही करा काय करायचं आहे ते, मला नको सांगू काय.
पैसा पैसा त्यांचा हे चालू आहे,
मग मला जा त्यांना हारा, घरा जा त्यांचे घरा जा आणि हाणाला त्यांची वासू कर वासू आयुष काय वासू पुजारी आहे, वासू पुजारी आहे, तसा गणेश बोलू नको, पुजारी आहे तो, त्याका चावी असता येत. अरे तो त्यांच्या गोष्टीवर जास्त होतो तर ते मना काय सांगू नको. अध्यक्ष येतो तो जापा बिगर काय नको मला सांगू, मला ना माहिती काय. तुम्ही विचार जा घरी, मला जा, मी करणार मना करायला मला फोन केला मी मग तुम्ही बोलत जा
घरी काय लावा आता? आपण काय येताव यांना देतोय, घरी काय लावायची गरज नाही.
2 लाख रुपया कोणाचा देताय?
अरे 2 लाख नाही, तुम्ही काय तो बोलला, तुम्ही हे नको करू, उलटा सुलटा हे नको करू. तो काय बोलला, जर खर्च करत असेल तर नेणार ना सगळ्यांना येतील. शेवटी त्यांचा पैसा आहे तो, आपला का सुलत्र्यांचा पैसा नाही. आपलं वर्षाचं 200 आहे, तसं त्यांचं 5,000 आहे.
पण बली भाऊजी, आज आमची डिमांड काय होती? वासू भाऊजी, वासू दादा काय बोलला, मी सगळे नातवाना जमवताय जबाबदारी त्याची आहे.
त्यांनी घेतली, त्यांनी घेतली. काल त्यांनी सांगला नागपूरला आम्ही सगळं ट्रिपला आहो, आम्ही येऊ तो एक जनरल मोठी.
काल सगळं हजर होत.
नाही, काल त्यांचं 10-12 जण फिरायला गेलं धरती, तुला माहिती ना कोण फिरायला गेलं.
राजीनामा
मी नाही बोलू शकत ना.
खबरी जाऊ दे, आमच्या खबरी
तुम्ही घ्या काय करायचं आहे.
अध्यक्षाची गरज नाही, बरोबर. राजीनामा देऊ दे, आपल्याला काय त्याची भीती नाही. आपण काय त्याच्या जीवावर ना आहो, आपले आपण आहो. आपल्या जर काय करायचं असेल ते आपण करू. त्याला यांगे येऊ दे, हिसाब देऊ दे आणि बिंदास राजीनामा देऊ दे. आणि एक विषय आहे अजून,
अजून आहे.
याच्या पुढे इलेक्शन येतील, आपल्याला पक्ष बदलायचा आहे. यांगा एक पक्ष आपण कोणता धरू, तो टेबल मांडायचा, दुसरा टेबल मांडायचा नाही. ते माणसात तर ते घेणं नाही आहे. फक्त एकूच पक्ष धरायचा आहे आपल्याला, एकूच पक्ष धरायचा आहे.
अरे आवरे की बघून नाही, कोण कोण येतील माहित नाही, तुम्ही विचार नाही करत. देवलान बसला तर किती येतात सांगा आम्हाला. आमच्या गावकीची माहित नाही तर नाव नाही, काय करता ते सांगा.
टेबल फक्त आपली कमिटी पाहिजे बस.
फुल पाठी मागे गावाला. हा हो नाही जाऊ शकतो आपण, आपल्याला अधिकार आहे तो. आता येतच नाही मिटिंगला तर काय करायचं आपण?
अरे येत नाही म्हणजे त्यांचा खिस्सा भरलं, सगळा भरलं, आता येतील बरोबर. सकाळ मना बोलायला येतील सर, खिस्सा भरलं म्हणून बोलतात.
अरे तसा असून ते आहे तर सगळा निघून दे ना बाहेर, काय काय भरलं ते.
मग
किती पैसे निघले जातात दिवसाला सांग.
आम्ही तर घेत नाही, आम्ही तर अजून जन्मान कोणता एक रुपया नाही घेतला.
हे सगळ्याला सांगतो, सगळ्यांना बोलून दाखवतो. रोजचं 40 पैसे परतान बस आपल्याला.
तो पुढचा पाऊल तुम्हाला सांगतोय. आता ये कोण येत नाही आपल्या संघ, तर आपल्याला गावकीला कमिटी बनवली त्यांची आपल्याला पुढचा पाऊल ठेवायला लागेल. तर पुढचा पाऊल आपला असेल, पहिला लेटर झाला आपला कलेक्टरला, दुसरा जाल अलिबाग फिशरीजला, तिसरा जाल पोलीस स्टेशनला आणि मंत्रालयात 22 ठिकाणी आपले लेटर जातील.
हॅलो हॅलो, मीटिंगला आहे तो.
लेटर एकूच रेल, फक्त त्याचे ऍड्रेस बदल. आणि लेटरमध्ये काय असेल, पहिला विषय सर्वे झाला गावान आपले, पहिला विषय तो. दुसरा विषय काय, पैसे एनओसी म्हणजे परवानगी कोणी दिल्या, दुसरा विषय तो. तिसरा विषय रेल, पैसे येतील, माहिती आहे येतील, कदा येतील, किती येतील, कसा येतील ते. आणि दुसरा चौथा रेल काम विषय, आपला काम चालू आहे, तो काम चालू आहे तो सध्या बंद ठेवा. दप्तर आमचा आम्हाला मोबदला भेटत नाही, दप्तर बंद ठेवा. आणि हे लेटर गेलं, मी सांगतो तुमचं प्रोसिजर आपली. लेटर गेलं, त्यांना संमती झाली, ते संमत असतील तर आपल्याला रिटर्न लेटर येतील, ते गावची लेटर येते. अजून एक, हा यानूच एक नाही थांब, यानूच एक लेटरचा आपण जो ज्या ठिकाणी लेटर जात त्याचा ऍड्रेस त्यांचा देवाचा तुम्हीच सांगा आता मला. देवलाचा नाही देऊ शकत, त्यांचा देवाचा नागवा संघाचा देवाचा
नाही.
काय देवाचा?
देवला नाही देऊ शकत.
काय म्हणजे आता बोलता नाही ना, हे नाव आपल्या देवाचा गावठी देवाचा एवढं नाही.
ते तरी आपल्याला त्यांना त्याच्या
तेच नाही.
तात्पुरता कोणती तरी गरज आहे ती
हे जे लेटर देवाला जाव त्यासाठी आम्ही ग्रुप करू गावठींचं. आणि फोन नंबर येईल अध्यक्षाला, आम्हाला हे काम आहे, तो काम आहे. गावठीचीच महिला पाच पाच बनवायच्या, तयार करायच्या, त्या ठराविक सगळ्या आम्ही नाही सगळ्या धावत तुम्हाला उद्या सहकार्य करावं लागेल. लेडीज पासून जेंट्स पासून पोरांपासून सगळे हाजीर पाहिजे.
तीन लेडीज असल्या तर दोन जेंट्स.
आणि ऐसा नाही गावाचा आहे त्याचे तुम्हाला
म्हणजे काय गावाचा समजायला पाहिजे.
गावाचा आहे त्याचे एक तास आधी तुम्हाला सांगायचो ना आम्ही एक दिवस किंवा 2 दिवस आधीच कळवून ठेवू का आपल्याला या या ठिकाणी जावाचं आहे, कोण रेडी असेल तर या.
आता हे हरलेलं त्यांना रिक्वेस्ट केलेली त्यांना.
फिरायला गेलं.
फिरायला फिरायला.
तुमची तुम्ही जमा. हो, बोला, हो.
मी काय बोलताय, ह्यो महिना झाला ऐसाच करणं आपलं कागदपत्र हे ते.
ही प्रोसिजर कशी असते माहिती आहे? हे जे आपण हे आहो, गावठीचं मच्छीमार आहो, त्यांची पहिली यादी होते.
काम बनलेलं आहे. आता त्यांची परवाच्या दिवस मीटिंग झालेली आहे.
ती आपण आता येतं काय कोण येत नाही, ज्यांना तुम्ही दिलं त्यांना तुम्ही सहकार्य का नाही करावं किंवा तुमचा कोणत्या आदेशानुसार तुम्ही आमच्याशी कागदपत्र मागली ते तुम्हीच राहा गावठींची, त्यांना विचारायचा आणि तुम्हीच जा त्यांना कागदपत्र हाणून द्या आमचं, आम्ही त्याचा डेटा बनवतो.
आणि सकाळ आम्ही जाऊ, सकाळ तू ये संग, सकाळ ते जाऊ, त्यांना विचारू बाबा अरे झाला तर तुम्हाला जो तुमचा जो मीटिंग झालेली आहे तुम्ही सांगता वरचे लेवलची, तर ही भरपाईची मागणी आम्ही केलेली आहे, त्याचं काय झालं आणि काय त्याची प्रोसिजर आहे ते आम्हाला सांगा.
आम्ही जावा तुम्ही मागायला पहिले तुम्ही जावा
सकाळला सकाळ
प्रोसिजर येत नसेल आम्ही जे आमची हे आहे प्रोसिजर पेपर लिस्ट त्यांनी सबमिट केलेली आहे ऑलरेडी.
येऊन गेलो नाही घेऊन या. हा? हा, आणि अध्यक्षांच्या समोर मागा.
आम्हाला कोर्टात जाऊन तुमच्या कामावर स्टे आणायची आम्हाला वेळ कामं आणून वेळ
तो नाही की आपल्या मनानं केलं आणि आपल्या गावाचं नाका संघाचं बनलं नाही. यांचं तुम्ही जमा केलं नाही, तुम्हीच जा आणि तुम्हीच मागा त्यांचं.
नाखवा संघ बोलतात,
हा, ते बोलतात का डॉक्युमेंट यानुसार नाही नाकवा संघात
नाखवा संघ बोलतात.
हे मध्ये घ्या आपण.
तुमच्या गावात आहे काय नाही, मग त्यांना हान जसं म्हणून कलेक्ट केलं नाही तसंच लोकांच्या हाती द्यायचा. ते म्हणजे देशामध्ये जेव्हा आम्ही सांगू आपली आपला जो पाऊल उचलता येईल खाली त्यानं आपला काय ठरलेला, काय इलेक्ट्रॉनिक डाटा बनवायचा तो बनवला.
हो, त्यांची यांची सोसायटीची बनवला.
मग नागवा संघान डॉक्युमेंट कलेक्ट केलं.
नागवा संघान ज्या फायली येतील नाही त्या तुला मी सांगते, सेक्रेटरी सांगले तसा त्या फायली येतील.
सेक्रेटरी कोण? कंचा सेक्रेटरी?
सोसायटीचा. त्याने सांगितलं ज्या नावाच्या फायली म्हणजे अ नावाच्या अ, ब नावाच्या ब तशा आयल्या का आम्ही
अ, ब
मग तो कॅटेगरी आहे.
त्याचप्रमाणे आयला का तुमच्याशी आम्ही मागू.
नाही, पण कॅटेगरी ठरवतोय कोण?
नाही, आणि अ
ते नाही ठरवीत, सर्वे होते तो
हा, ये थांब, मी बोलतोय.
सर्वे होईल तो सर्वे होईल तो नाही, ठरवली नाही रे.
त्याच्या आधीच कॅटेगरी ठरवल्या.
त्यांनी सांगितलं जाऊ येईल तो आम्ही घेऊ.
मग तो घेवायचं ना, आता कोणाला घेतलं ते?
आता आपण काय त्यांची मागणी
मग ते रिटर्न मागूया ना आपल्याकडं.
तुम्ही रिटर्न मागा ना त्यांच्याशी.
नाही ना, आपल्याकडे रिटर्न घ्या, तो काढा.
रिटर्न घ्या, मग नाही सांगा, यांची घ्या.
नाही, आपल्या आपला
कारण बघा, माझ्या मते तरी त्याला आपला आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे.
अरे जाऊ दे तो.
थांब, थांब, थांब. राशन कार्ड आहे. पासबुक आहे, कार्ड आहे. आज लोन घेवायला येईल नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक पासबुक आणि लाईट बिल दाखवलं तर लोन मिळतंय. हे आपली डॉक्युमेंट किती महत्वाचा आहे, तुम्ही विचार करा.
त्यावर काय बी हो, गाव विकला जाईल.
तुम्ही कोणा इतरांना जाऊ शकता. तुम्ही तुमच्या बंधूची संमतीशी दिलेली आहे कागदपत्र.
सकाळ कंप्लेंट नको करू बरं का, माझ्या नावाचं लोन गेलं आणि मला फोन येतो.
आपला हक्क असतंय नाही, त्याचा कोर्टात हक्क द्यावा.
माझी कागदपत्र नाही.
आपल्याला मागायचं आहे त्यांच्या हक्क.
हे नाही, बरोबर आहे.
आता एक एक विषय.
नाही नाही पाहिजे. अरे ते आपल्याला रे. हे विजूताई, हे आपल्या आपल्या
देऊ शकता ते काय करू शकता. आता त्यांना आम्ही ते श्रीची व्हिडिओ बघली परवा दिवशी कोणी कोणी त्यांना एक नाही त्या HR त्यांचे काय तुम्ही सर्वे त्यांचा केला, काय केलं, श्री झाल्यावर
मध्ये महेश पण आलेला ना, फोन आला, फोन ठेवला खिशात पिशात तो
बोल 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 बोल.
ॲडव्हान्स कंपनीला काय तुम्हाला ज्या NOC असतील, परवानगी असतील, पर्यावरणाच्या परवानगी असतील, आमच्या सोसायटीच्या परवानगी असतील, आमच्या गावकीच्या असतील.
आपला दूधवाला पाहिजे आण ना आपली पोरं घरात 2 तास झाला त्याच्यावर.
सरपंचाच्या विरुद्ध आहे, सरपंच बोलते माझी परवानगी नाही. त्यांना इचरील आहे ना कोणत्या कोणत्या परवानगी आहे आणि ते आम्हाला द्या. ते अजून दिल्या ना. आजची तारीख काय आहे? 8 तारीख, महिना होऊन आला, अजून त्यांचा काहीच रिप्लाय नाही.
8
तर आपण सकाळी त्यांना जावाचं आहे आणि शेवटचा नम्रपणे त्यांना विचारायचं आहे, तुमच्या एनओच्या तुम्ही आम्हाला कधी दाखवतो? म्हणजे परवानग्या ज्या कोणी दिलेल्या आहेत त्या कधी दाखवतो? हा, आणि अजून एक ते बोलतात वर्क ऑर्डर दिलेली आहे. जी ती वर्क ऑर्डर आहे ना, त्या 22 का 23 अटी आहे. जी पहिलीच अट आहे, ए अट आहे. त्या पहिल्या अटीन काय लिहिलेलं आहे, जे मच्छीमार बाधित होतात किंवा ज्या मच्छीमाराचा धंदा जात आहे त्यांना मोबदला दिल्याशिवाय तुम्ही काम चालू करू शकाल नाही.
तुमच्या आता गावकीच्या अध्यक्ष आहेत ना, मग चेअरमनने हातावरती केलं, तो आहे काय चेअरमन?
पहिलीच अटी आहे.
त्याला निवडून दिला आपल्या गावाने.
त्या 22 अटीच्या 21 अटी वेगळे आहे, पण पहिली अटी आहे.
कसा मीटिंग आहे तो?
पहिली अट मच्छीमारांची आहे.
मीटिंग आहे काय तो?
मच्छीमारांची का आहे?
त्याचं तो खरा बोलतोय.
कारण ब्रिज पाण्याशी चाललाय, बघून मच्छीमारांची पहिली अट आहे.
काय हे तुम्ही
आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल काय कॅटेगरी, आपण त्यांच्याच कॅटेगरी जावाचा ना आहे. आपली कॅटेगरी काय आहे?
एकच ठेवायचं
आपण मच्छीमार आहोत. आणि कसला मच्छीमार आहोत ते बरंच आहे आपल्याकडे.
बात
कोण पाक टाकतंय, कोण वावरी टाकतंय, कोण डोली लावतंय, कोण टाकणीला जातंय, कोण गलीची मावरा करीत आहे. ते आपल्या येतील सगळं तर आपण दाखवायचं आहे. समजला काय दाखवायचं आहे? आपण कोणाशी मासेमारी करतो? त्यांना दाखवायचं आहे, आमचा एरिया आहे, आमचा एरिया गेलेला आहे, यासाठी आम्ही मोबदला मागतो.
त्यांची साथ आपल्याला नाही तर आपण कुलात्र्यातच नेम निवाचा.
अरे ग्रामपंचायती सही
सही नाही गेली पाहिजे तर तो काम.
मग आता हे येत नाही आपल्याकडे, याचा अर्थ काय होतोय? आपले अध्यक्ष येत नाही तो त्यांचा सरपंच मुलं त्यांचा याची काय बोलू नसेल तर नाव वरचा काय माहिती नसेल तर म्हणा येतोय, एक एक गुन्हा येतोय तो. आपल्या गावांचा असं आपल्या बाजूला येऊन करणार का नाही येत? काहीतरी कारण असेल नाही.
त्याला नाकवा करायचं, त्याला आपल्याकडे द्या, त्याला आपल्याकडे द्या. आताच आताच करा.
आम्ही संपर्क करता काय आता जायला नाही गावात
बसून करू, ते बसतात नाही, त्यांची मीटिंग होतात.
तो का बोलला नाकवा नाही सुन सांगीन त्याला विचारायचा, जे कोण नाकवा हान नाही त्यांना तू हार किंवा नावं सांग, आम्ही त्यांना जाऊन विचारित आहोत तुमची आम्हाला साथ हाय का नाही?
अरे
नाही.
आम्ही घेतली याला.
अरे पण तो बोलतोय ना आवरा नाकव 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 कोणा ते सांग आम्हाला.
मग आता आजच्या मीटिंगला काय गेलं? आजच्या मीटिंगला काय गेलं? आपली एक मीटिंग चेअरमनशिप घ्या, हे आपलं फॉर्म होऊन जाईल.
नाही, चेअरमन शिव घ्या ना, चेअरमन शिव घ्या.
नाही
चेअरमनशिप घ्या.
आता हे बघ, कॅमेऱ्यात बघितलं असतील नाही, मग सकाळी तीन गणेशला आला पैसे खालून बघलो.
हा, येऊ दे, कोण नाही, गणेश नाही बोलला,
हे गण्या गेला का त्याने आता
गणेश एकटा नाही बोललाय, अख्खी गावकी बोलली.
नाही का बोलतोय त्याला हो.
नाही, गणेश एकटा नाही बोलला, अख्खी गावकी बोललेली आहे.
नाही, डायरेक्ट धरा का, डायरेक्ट कोण बोलायला धरेल तो धरा. नाही धरा का आता, बस झाला.
एक देवाचा का आम्हाला तुमची मिटिंग घेवायची आहे आणि हे सगळं आपलं पॉईंट शेवटला मांडतो, एकदम लास्ट आपला आता सगळा एकदम लास्ट पॉईंट मांडतो. वेगळा काय नाही, म्हणजे आपण डायरेक्ट आपला सुरुवात करू. सगळी काही लेटर देवाची आणि ते सांगू आम्ही तसं आपण देवाला लावायचा. आणि अजून एक आहे का, यो जो आपण करताव ना आवरा, त्याला 100% 200% यश मिळलं. ही जी आपली साथ आहे ना, ही जी आपली साथ आहे ना, ती ऐकून ठेवा. आपली साथ आहे ना, ही साथीला ते मिळेल आता.
बोलाचा बसलाय कसं बघ.
त्या साथीलाच मिळेल. ही साथ आहे ना, ही ऐकून ठेवा. आणि सगळा सांगाल तो येईल माणूस किंवा ती बायको येईल, तुम्हाला सांगेल यो माणूस तुमच्याबद्दल ऐसा दाखवत होता, तो माणूस काय होता आणि होईल, याला पुरावा आहे. ते काय तुम्हाला समजेल ना, यो सांगतोय तुमची साथ सोडतोय, त्याच जागेवर डायरेक्ट आता सोक्ष मोक्ष लावायचा, विषय शिल्लक ठेवायचा नाही.
दादा चेअरमॅनची मीटिंग लावा ना, एक मीटिंग लावा उद्या लावा, उद्या लेटर देस तो बोलल का? हो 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 दादा
लाईटीन सगळे अशी येवाचा मीटिंगला जर त्यांनी आपल्याला हाणला तर संध्याकाळी.
तो टाइम देऊ दे, त्यांना टाइम नसतंय, आपल्याला टाइम नसतंय. झाली तो बंदरावर राणेसाहेब आलेला, तो भाषण केला, मी हाय तपशर, तुम्ही काय टेन्शन घेऊ नको. मग अजून काय आपल्याला लेटरच नाही त्यांचा. ग्रामपंचायतीत सांगला मी तुमच्या खांद्याला खांदा लावीन, खांदा मोरला वाटतं एक साईडचा गेला.
राणे साहेबांना आपण एकदा दोन याचा अजून काही रिप्लाय नाही.
कोणता बालदीचा?
बालदीचा नाही सर, आपल्या अध्यक्षाचा. मग
आलेले दोघं ते काय बोलले मग, आम्ही गाड्या मागवतो, मागवा बोलू गाड्या, तुमच्या दम असेल नाही किती गाड्या मागवा, आम्ही यांगाच उभा आहोत.
मी बोलू कधीतरी गाड्या मागवा दर्या आमचा आहे.
बोललो का नाही आपण? आम्ही सगळं चेक करू.
हा, गाड्या मागल्या भिवाचं कारण नाही,
सरळ गावाचा गावाचा.
भिवाचं काहीच कारण नाही. आणि अजून एक विषय बोलायचा आहे, तुमचा जण हाव ते आम्ही पुढाकार घेत आहोत, आम्हाला त्यांची हे करायचा म्हणजे कोणी याच्यामध्ये टाकायचा प्लॅन बनवलेला आहे. करू दे प्लॅन, काय भीत नाही आम्ही, करा तुमच्या जे दम आहे नाही ते करा तुम्ही, बघू काय करता. आणि जरी जावा लागला नाही जाव, पण तुम्ही साथ सोडायची नाही आमची कदा. जाव आम्ही नाही, मी बोलतोय ना, आम्हाला जाव.
एक सांगताय, नाखवा
हे तर हे बिट्टू आहे तो.
बरोबर. मग नाखवाना आपण साथ का देवाची? बंदर कोणचा हाय? ही गोदी कोणची हाय? मग यावं आता सत्ता कोणची रे? मग नाखवांची गोदी नाही, नाखवाच्या सकाळ गोदी आयल्या तर बाजार करून देवाचा नाही. नाखवाची साथ दिली नाही तर आपल्याला सगळं आपण जावाचा आणि त्याचं बाजार आणवायचं. हाय हिंमत तुमच्या?
हाय, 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 हाय.
हाय हिंमत तुमच्या? बाबा का आयसा काका
सकाळपासून.
तुम्ही बोलता हो. उपोषणाला बसतो, मी एकटा बसतो, सरपंच बोलतो. का बोलला?
चांगला आहे म्हणून बोलला. आपल्या अध्यक्षांची खिस्सा भरलं म्हणून ते येत नाही मिटिंगला.
तो बोलला मी एकटा बसन, मी काय कारवाई आहे का मावं करतोय बोलतोय, तुम्ही यान करू नको. हे बोलतो ग्रामपंचायतचा विषय आहे, तुमच्या गावाचा मंकी आहे. पहिला बोलतो ग्रामपंचायतचा आहे, ऐसा बोलला तो. आणि त्याला काय गरज आहे आपली?
आपल्या जर 10-10 बायका जर वाटून घेतल्या नाही तरी खपाच्या नाही. दोन दोन तासाला 10-10 बायका.
हे झटका देतील आपल्या घरी. कारण त्यांची पॉलिसी असते, उपोषणाला माणसं बसतात नाही, त्यांना भेट द्यायला यावं लागतं. आणि येतील, जाऊ येतील नाही, चपला बिपला काढून मारा नाही. काय ऐसा करतो तुम्हाला फोन लावतो, त्यांची सकाळ अपॉइंटमेंट घेतो आपण. त्यांना अपॉइंटमेंटच आहे, मीटिंग नाही. मोठी माणसं, आपण गरीब माणसं, यांची मीटिंग ठेवायची आहे म्हणून त्यांना कॉल लावतो. आता ऐका काय बोलते काय नाही. हा.
केलं. आणि या 100 गौरव तयार आहे काय माहिती? ते दारू बसलं. पोरं उभी राहिली मीटिंगला. वर्षांनी तरी तुम्हाला वाटतंय? हा, लपाला? नाही खाणार नाही तुम्ही, मग या आहे. आम्ही काय बोलतो का तुम्ही पैसा खाणार नाही, आम्ही बोलतच नाही. तुम्ही जय जय सांगता, आमचा सँडविच केला, आमचा सँडविच केला. आम्ही करा सँडविच करू. त्या सँडविचला काय सामान लागते ते आम्हाला माहिती नाही.
आता आपला ऐका.